जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आजची गोष्ट आहे एका रवीची. रवि हा एक शांत स्वभावाचा तरुण होता. बाहेरून तो नेहमीसारखा दिसायचा, गरजेनुसार हसणारा, सभ्यतेने बोलणारा, पण आतून तो एकटेपणा, निराशा आणि अपयशाच्या भीतीने ग्रासलेला होता. नोकरी गेल्यानंतर आणि मित्रांपासून दूर गेल्यानंतर त्याला वाटू लागलं की आयुष्यात काही उरलेलंच नाही. एक दिवशी तो आकाशाकडे पाहत बसला होता आणि त्याला सगळं निरर्थक वाटत होतं. तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर एक अज्ञात नंबरवरून मेसेज आला. मेसेजमध्ये लिहिलेलं होतं, तुम्ही एकटे नाही. जर बोलायचं असेल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. आजच या हेल्पलाईन नंबरवर कॉल करा. रवि सुरुवातीला संकोचला, पण त्याच्या मनात काहीतरी हललं. त्याने कॉल केला आणि एक प्रेमळ आवाजात त्याचं कोणताही न्याय न करता ऐकून घेत होतं. हळूहळू रवीनं आपली वेदना, समस्या आणि भीती शेअर करायला सुरुवात केली. समुपदेशकाने त्याला समजावलं की जीवनात चढ उतार येतात आणि मदत मागणं हे ध्येयाचं लक्षण आहे. पुढील काही आठवड्यात रवीने सपोर्ट ग्रुपमध्ये सहभाग घेतला, नवे मित्र जोडले, आयुष्यात छोटे छोटे आनंद शोधू लागला. त्याने समजून घेतलं की प्रत्येक जीवनाला अर्थ आणि उद्देश असतो, फक्त तो शोधायला वेळ लागतो. 10 सप्टेंबर रोजी रवीने आत्महत्या प्रतिबंध जागरूकता कार्यक्रमात स्वयंसेवक म्हणून सहभाग घेतला. तो इतरांसोबत उभा राहून आपली कथा सांगत होता. लोक टाळ्या वाजवत होते, कारण तो परिपूर्ण नव्हता. तो जिवंत राहिला आणि इतरांना आधार देण्याचं धाडस दाखवत होता आणि रवि धाडसी झाला होता. पण आपल्या आसपास कित्येक रवी आहेत ज्यांना आपल्या आधाराची गरज आहे, आपल्या सपोर्टची गरज आहे, आपल्या आपुलकीची गरज आहे. म्हणून त्यांच्यासाठी ही कविता. धीर धर रे मना, हार मानू नको. अंधार जाईल, आशेचा किरण येईल. रात्र सांगते निराशेची गोष्ट, पण उषः सकाळी नवी उषःकालाची किरण येतील. तू तुटलेला नाहीस, तू कमजोर नाहीस. तुझी ताकद शब्दापेक्षा खोल आहे. हात पुढे कर, प्रेम जवळ येऊ दे. आपण एकत्र उभे आहोत, आपण एकत्र हसूया. पुन्हा एकदा श्वास घे, पुढे पाऊल टाक. तुझे जीवन अमूल्य आहे, त्याची काळजी घे. आशा परत येईल, जसं वसंतात फुलं उमलतात. धीर धर रे मन, उजेडाच्या जीवनाची चाहूल लागेल. आज ही कथा सांगण्याचा उद्देश म्हणजे आज आहे जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन.
जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन, World Suicide Prevention Day, दरवर्षी 10 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. आत्महत्येविषयी जागरूकता वाढवणे आणि त्यास प्रतिबंध करण्यासाठी कार्य करणे हा याचा मुख्य उद्देश आहे. हा कार्यक्रम International Association for Suicide Prevention IASP आणि जागतिक आरोग्य संघटना WHO यांच्या सहकार्याने आयोजित केला जातो. मानसिक आरोग्याच्या समस्याबाबत जागरूकता निर्माण करणे, लोकांना मदतीसाठी प्रोत्साहन करणे आणि समाजात सहानुभूती वाढवणे हे यामागचं उद्दिष्ट आहे. आत्महत्या ही एक गंभीर आरोग्य समस्या आहे, जी वय, लिंग आणि पार्श्वभूमी याची पर्वा न करता अनेक लोकांना प्रभावित करते. अनेक वेळा मानसिक आरोग्याच्या समस्यामुळे लोक एकटे आणि निराश वाटतात. जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन लोकांना समजावतो की संवाद आणि आधार यामुळे अनेकांचे जीवन वाचता येते. हा दिवस सांगतो की मदत मागणे हे कमजोरीचं लक्षण नाही, तर धैर्य दाखवण्याचा सुंदर मार्ग आहे. कुटुंब, मित्र आणि समाज याच्या छोट्याशा सहकार्याने जीवन वाचू शकते. जगभरात कार्यशाळा, कार्यक्रम आणि हेल्पलाईनच्या माध्यमातून संकटात आलेल्या लोकांना आधार मिळावा यासाठी प्रयत्न केले जातात. या दिवशीचा संदेश सोपा पण प्रभावी आहे. एकत्रपणे आपण आत्महत्येला रोखू शकतो आणि आशा व उपचार याचे वातावरण तयार करू शकतो. जागरूकता वाढवून आपण एक अशा समाजाची निर्मिती करू शकतो जिथे प्रत्येकाला प्रेम, आधार आणि सन्मान मिळेल. धन्यवाद. जय भवानी.